नी। नी के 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 मी अतिशय आनंदात ठेवण्या सर्वांपूर्वी मदत करण्याची दृष्टीने मी प्रथमता सत्ताबाई घेत त्याच्या चरणी नमोहून हा निर्णय खरं त्यांना मी समर्थित करतो त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढाला यश मिळालं कारण कोविडच्या नंतर सगळ्याच देशभर मंदिरमध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या पूर वाहण्यामध्ये बंदी होती अनेक वर्ष निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या सहोदय पूल वाहण्याची कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती न्यायालयाची लढाई न्यायालयामध्ये न्यायालयात प्रकरण अडकलं मध्ये प्रशासकीय मंडळांनी याच्यामध्ये जी भूमिका घ्यायली पाहिजे ती घेतली नाही आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहे मी आणि कृषी बाजार समिती ही ज्या न्यायालयात गेले गे। आम्ही न्यायालयात घेऊन आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली आणि त्या सर्व आमच्या याचिके जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि मान्य उच्च न्यायालयात सुद्धा मनापासून आभारित करतो